मुंबई आणि महाराष्ट्राला दूषण देणाऱ्या खासदार Nishikant Dubey यांचं मुंबई कनेक्शन समोर आलंय. मुंबई आणि महाराष्ट्राकडे स्वतःचं काय आहे असा प्रश्न विचारणाऱ्या आणि इतरांच्या पैशांवर महाराष्ट्र जगतो असं हिणवणाऱ्या Nishikant Dubey यांचा मुंबईतील खार पश्चिमेला एक हजार सहाशे ऐंशी चौरस फुटांचा कोट्यवधींचा फ्लॅट आहे. महाराष्ट्राकडे कोणतेही उद्योग नाही म्हणणारे खासदार दुबे मुंबईतल्या बड्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात संचालक पदावर होते. मुंबईमध्ये दुबेंचं घर असलेल्या इमारतीच्या बाहेरून आढावा घेतलेला आहे आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांनी.
मुंबई आणि महाराष्ट्राकडे स्वतःच असं काय आहे? मुंबई आणि महाराष्ट्र तर इतरांच्या भाकरीवर जगतो. मुंबईत महाराष्ट्रात स्वतःचे उद्योगधंदे नाहीयेत, खाणी नाहीयेत, इतर राज्यातल्या उद्योजकांवर महाराष्ट्र चालतो अशा आशयाची विधानं करणाऱ्या खासदार Nishikant Dubey यांच्या मुंबईतल्याच स्वतःच्या मालकीचा फ्लॅट असणाऱ्या इमारतीसमोर मी सध्या उभी आहे. मी सध्या आहे खार वेस्टमध्ये आणि माझ्या समोर जी इमारत आहे ही इमारत आहे झुलेलाल अपार्टमेंट. या झुलेलाल अपार्टमेंटच्या चौथ्या मजल्यावर खासदार Nishikant Dubey यांच्या मालकीचा फ्लॅट आहे. दोन हजार नऊ मध्ये जेव्हा Nishikant Dubey यांनी निवडणूक लढवलेली होती तेव्हा त्या प्रतिज्ञापत्रामध्ये सुद्धा त्यांनी या मुंबईतल्या स्वतःच्या मालकीच्या फ्लॅटचा विस्तृत दाखला दिलेला आहे. इतकंच नाही तर या झुलेलाल अपार्टमेंटमध्ये चारशे चार नंबरच्या फ्लॅटमध्ये जेव्हा आम्ही जाऊन चौकशी केली तेव्हा असं आढळून आलं की या फ्लॅटमध्ये गेले दहा ते बारा वर्ष एकच भाडेकरू भाडेतत्वावर राहतोय. त्यांनी देखील मान्य केलेलं आहे की Nishikant Dubey यांच्याच मालकीचा हा फ्लॅट आहे, मात्र मालकाशी गेल्या काही काळापासून त्यांचं बोलणं झालेलं नाहीये. इतकंच नाही तर अनेकदा दोन हजार म्हणजे साधारणतः दहा ते बारा वर्षापूर्वी इथे भाडेकरू बदलत होते, मात्र दहा ते बारा वर्षांपासून एकच भाडेकरू असल्याचं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे एकंदरीतच झुलेलाल अपार्टमेंट जी खार वेस्टला आहे, सोळावा नंबर आहे या रस्त्याचा आणि याच रस्त्यावर म्हणजे अतिशय उच्चभ्रू परिसरामध्ये खासदार Nishikant Dubey यांना स्वतःचा फ्लॅट घ्यावा असा वाटलेला आहे, तो सुद्धा दोन हजार नऊ सालाच्या पूर्वी.
एयरपोर्ट पूरा अच्छे से तो अभी एक ही फ्लाइट वही इंडिगो वाली।
या फ्लॅटचा साधारणतः एरिया सोळाशे ऐंशी स्क्वेअर फीट इतका आहे आणि दोन हजार नऊ मध्ये प्रतिज्ञापत्रानुसार या फ्लॅटची किंमत ही तेव्हा एक कोटी साठ लाख इतकी होती आणि अर्थातच आता दोन हजार पंचवीस मध्ये याची किंमत ही जवळपास दोन कोटींच्या सुद्धा पुढे गेलेली आहे. इतकंच नाही तर एकोणीसशे त्र्याण्णव ते दोन हजार नऊ या कार्यकाळामध्ये राजकारणात येण्यापूर्वी खासदार Nishikant Dubey हे मुंबईमधल्याच एका बड्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये थोड्या थोडक्या नाही तर डायरेक्टर पदावरती कार्यरत होते. अर्थातच व्यवस्थापकीय संचालक मंडळात ते होते. जी कंपनी स्टील किंवा इतर ऊर्जा क्षेत्र या क्षेत्रामध्ये काम करते अशा महत्त्वाच्या कॉर्पोरेट कंपनीमध्ये ते डायरेक्टर पदावर होते. त्यामुळे मुंबईकडे, महाराष्ट्राकडे स्वतःच असं काय आहे, इथे तर उद्योगधंदे नाहीत असं म्हणणाऱ्या खासदार निशिकांत दुबेंनाच मुंबई स्थित असणाऱ्या एका बड्या कंपनीमध्ये डायरेक्टर पदावर काम करावं लागलेलं होतं.
मात्र मुंबईकरांचा, महाराष्ट्रातल्या जनतेचा त्यांना सवाल हाच आहे की जर मुंबई आणि महाराष्ट्राकडे काहीच नव्हतं तर मग माझ्या मागे असणाऱ्या इमारतीतला हा फ्लॅट आणि सोबतच मुंबई स्थित बड्या कंपनीतलं डायरेक्टर पद हे नेमकं खासदार दुबेंना का भूषवावं असं वाटलं? कॅमेरामन आसिफ सह मनीषी पाठक, झी चोवीस तास, मुंबई.
Zee चोवीस तास.